Ridhapur हे महानुभाव पंथाचे प्रमुख केंद्र असून मराठी साहित्याच्या विकासात त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. रिद्धपूरचं हे महत्त्व लक्षात घेऊन त्या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठाची स्थापना करण्यात येणार असल्याची महत्त्वाची घोषणा राज्याच्या अर्थसंकल्पात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करावं ही मागणी अनेक वर्षांपासून श्री गोविंद प्रभू तीर्थस्थान सेवा समिती व अखिल भारतीय महानुभाव परिषद अशा काही संघटनांनी पाठपुरावा करून मागणी रेटून धरण्यात आली होती. अमरावती जिल्ह्यात असलेले श्री क्षेत्र Ridhapur हे महानुभाव पंथांची नव्हे तर मराठी वाङ्मयाची सुद्धा काशी म्हणून ओळखली जाते. या भूमीमध्ये मराठीतील पहिली हस्तलिखित आद्यग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला. या ठिकाणी लीळाचरित्रासह स्मृतिस्थळ, गोविंदप्रभू चरित्र, दृष्टांतपाठ, सूत्रपाठ, मूर्तिप्रकारासारखे ग्रंथ लिहिले गेले. याचप्रमाणे 6000हून अधिक ग्रंथ या ठिकाणी लिहिले गेल्याने या भूमीला विशेष महत्त्व आहे. Ridhapur हे श्री गोविंद प्रभू, चक्रधर स्वामी, श्री नागदेवाचार्य यांच्यासारख्या महापुरुषांनी वास्तव्य केलेली भूमी आहे. माहीम भट, केशीराज व्यास, महदाईसा यांच्यासारख्या प्रज्ञावंतांनी याच ठिकाणी मराठी भाषेला झळाळी दिली. समतेचा विचार 13व्या शतकात याच मातीतील जन्मलेल्या गोविंद प्रभूंनी मांडला. चक्रधरांना हिंदू धर्मातील अस्पृश्यता, स्त्रीदास्य, मांसाहार यासारख्या गोष्टी मान्य नव्हत्या. आचारधर्माचा आत्मा होऊन बसलेली मूल्ये त्यांना मान्य नसल्यामुळे श्री चक्रधरांनी महानुभाव पंथाची स्थापना रिद्धपूरमध्ये केल्याचे अनुयायी सांगतात.
महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महानुभाव पंथाची गेल्या कित्येक वर्षाची मी स्वतः मराठी भाषा विद्यापीठासाठी सातत्यानं फडणवीस साहेबांना रिद्धपूरचं महत्त्व विशद करत त्या ठिकाणी लिहिल्या गेलेला आद्य मराठीचा ग्रंथ आणि म्हणून त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या नावाने मराठी भाषा विद्यापीठ व्हावं ती मागणी आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज विधानसभेमध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूरला होईल ही घोषणा खऱ्या अर्थानं त्यांनी केली. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि शिक्षण मंत्री आहेत, आरोग्य मंत्री आहेत, हे सगळेच महाराष्ट्रातले सगळं मंत्रिमंडळ, सगळे आमदार यांचे महानुभाव पंथाच्या वतीनं मी स्वतः महंत कारंजेकर बाबा मोहनदादा, त्याचप्रमाणे वायंदेशकर बाबा आणि त्याचप्रमाणे माननीय श्री अविनाशजी ठाकरे नागपूर यांच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथरावजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सर्व मंत्रिमंडळाचे महानुभाव पंथाच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आहे. त्याचप्रमाणे त्यांनी तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी Ridhapur असेल, पोहीचा देव असेल, जाळीचा देव असेल, नांदेड असेल आणि विविध ठिकाणचे जेही काही रस्ते, पाणी, वीज या संदर्भातले जे प्रश्न आहेत त्यासाठी सुद्धा भरभरून निधी त्यांनी या अर्थसंकल्पामध्ये घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या अर्थसंकल्पामध्ये आजच खऱ्या अर्थानं महानुभावांच्या संदर्भात अर्थसंकल्पामध्ये सामील करून घेतलं, त्याबद्दल विशेषतः त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. मी मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूरला होत असून सर्वच महानुभाव संप्रदायालाच नाही तर मराठी भाषिकांना, मराठीवर प्रेम करणाऱ्या सगळ्यात साहित्यिक असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय क्षेत्रातील लोक असतील, महानुभाव संप्रदायातले सगळेच साधू संत असतील, या सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं आनंद झालेला आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शासनाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
एजाज खान, Vidarbha news, Ridhapur.